changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पेडगावच्या आदत हिंदकेसरी मैदानाला. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी जोडी ठरले देवा आणि सोबत पाहला हरण्या. चला तर मग त्याची मुलाखत चालू करूया.
आमचं नाव शुभम रमेश मगर, खरपुडी, तालुका जिल्हा जालना.
बरं, आणि गाव कोणतं? बरं, आणि तुमच्या दावणीची कोणती कोणती बैल आहेत?
आमच्या दावणीतलं पहिलं बैल नाही होईल, पहिलाच बैल आहे म्हणलं खरं म्हणलं तर.
बर.
आणि पहिलंच हे मैदान, पहिलंच बैल, पहिलंच मैदान.
पहिलेच मैदान, पहिला कुठली खरेदी केली होती?
मैदान
पहिली बार पळाला. तिकडे कशात पळतो?
तिकडं बिनजोडला.
बिनजोडला पळतो. बर. आणि त्या जोडीला पळाला तो देवा.
देवा.
देवा कोण कोणाचा?
देवा आमच्याच मित्राचा बैल आहे.
बर, त्यांचं नाव काय?
त्यांचं नाव सुनील भाऊ राठोड.
राठोड. राठोड. आणि कसं काय पायरा करण्यात आला?
पायरा आमचा तिकडंच अपराजित बिंजोडला जोडी होती, अपराजित बिंजोडला जोडी होती, तीच म्हणलं नियोजन इकडे करा करून पहा म्हणलं.
बरं, अजून काय सांगाल, गटाला किती नंबर मध्ये पळाला?
गटाला का? गटाला 55 गटात 4 नंबर मध्ये पळाला आणि सेमीला पहिल्या सेमीत कडीनं पळाला.
पहिल्या सेमी.
दादा, मैदानात जेव्हापासून येतोय तेव्हापासून भरपूर मागणी सुरू झाली आहे. मला वाटतं गटाला पण छकड्यांना भरपूर स्पीड लागले गटाला पण.
हा,
तीन फेऱ्यात पहिल्यांदाच आलंय. बर.
आपल्या इकडे.
आणि काय सांगाल, हे इकडे तुम्हाला कोण कोण सहकार्य करतं?
सहकार्य म्हणजे आमचा आधारस्तंभ संदीप भाई माळी कोपर,
गाडी कोणाच्या नावाने पळते?
त्यांच्याच नावानं.
बर. काय बाई काय म्हणाले, फोन झाला का नाही?
हा बोल ना झालं. दादा गटाला फोन आलता, सेमीला फोन आला. दादाचं अचानक जाण्याचं नियोजन झालं नाही तर दादा डबल वापस येणार होते, पण आम्ही म्हणलं नका दादा इतक्या लांब नका.
बर बर. मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर. या मैदानात आम्ही लांबून पाहत होतो कसं आहे मैदान, म्हणजे स्वप्न पाहत होतो मैदानाचं फक्त.
बर. गाडी कोणी चालवली आज?
छोटा ड्रायव्हर संभाजीनगर, सगळे तिन्ही फेरे त्यांना.
छोट्या ड्रायव्हर. गटाला सीमेला याला छत्रपती संभाजीनगरचा छोटा ड्रायव्हर का?
हा
बरं, तुमची गाडी नेहमी तोच चालवतो का?
हा तोच चालवतो.
हा जो हरणे आहे कुठल्या खांदी आहे?
हा दोही खांदी पब्लिक ना.
दुई खांदी. आणि देवा
देवा या उजिलाच फक्त.
उजवीला आपण वळूयात या दादांकडे, सगळ्याला माहिती.
भाऊ नमस्कार, काय आनंद आहे आजचा आणि कशी जोडी पाहिली कसं काय?
नमस्कार. आजचा आनंद एक नंबर, कारण की सीमेला गॅरंटी नव्हती आमची गाडी, कारण की तो बैल खोंड आहे का पहिल्यांदाच आज कडेने पळावला, त्यामुळे गॅरंटी नव्हती गाडीची, कारण सीमेला लागत म्हणून, पण धडा करून गाडी कडेने पळावली.
बर बर.
आज खूप चर्चा झाली या जोडीची.
खूप चर्चा म्हणजे पहिल्यांदा तीन फेऱ्यात बैल आला आपला हरण्या.
बर बर
दादांनी करार केलेला आहे बैलाचा हरण्याचा, आपल्या कोराळ्याचाच असतो बैल.
बर. कोराळ्यात असतो, फार्मावर असतो.
हो, फार
बर.
एक प्रकारे दादांचं मार्गदर्शन कसं असते?
दादाचं मार्गदर्शन म्हणजे सुट्टी व्यवस्थित झाली पाहिजे,
हा.
सुट्टी मेकर व्यवस्थित पाहिजे, ड्रायव्हर व्यवस्थित पाहिजे, छकडा आपला नीट आहे का, सगळं व्यवस्थित पाहिजे.
बर. मागणी भरपूर झाली आजच्या मैदानामध्ये.
मागणी भरपूर झालं. पहिल्यांदा तीन फेऱ्यात बैल आला.
हा हा.
हा बैल कुठला आहे म्हणजे दादाने उजेडात आणला बैल.
बर.
म्हणजे चर्चा, हा दादाचं नियोजन आहे.
दादांचं नियोजन आहे.
बैल आपल्याकडे आहे सांभाळायला, म्हणजे कोराळ्यात, पण चर्चेत आला ना जास्त बैल.
हा हा.
तीन फेऱ्यात पळण्यापूर्वी मला असं कानावरती येते की बिनजोडला म्हणजे सलग बिनजोड जिंकले.
15 बिनजोड सलग केलेले आहेत अर्जुन बरोबर.
बर.
म्हणजे पहिल्यांदा म्हणजे अर्जुनचा करार केला, त्याच्यानंतर मी हरण्याचा केला.
बरोबर.
एक नवीन चेहरा मिळाला का तीन फेऱ्याला? हे दोन्ही जोडी हरणे आणि देव
नवीन चारा, नवीन चारा. तीन फेऱ्यात पहिल्यांदाच बैल आपल्या घाटावरती आले. दोन्ही बैल पहिल्यांदाच घाटावर आले.
पहिल्यांदा झाला.
पहिल्यांदा.
बायांचा फोन झाला का?
बाईंचा फोन झाला, दादा येणार होते, पण दादा म्हणलं आता एवढा प्रवास करण्यापेक्षा.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच पुन्हा एकदा ही जोडी पाहताना दिसेल का मग?
दिसल 100%.
100%. बर, धन्यवाद.
दादा, तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.